मंडळी, santosh deshmukh हत्या प्रकरणात रोज नवनवीन वळणं येत आहेत. अठ्ठावीस डिसेंबरला बीडमध्ये सर्वपक्षीय आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मोर्चेकरी आणि विविध नेत्यांनी या प्रकरणात valmik karad यांच्यावरती गुन्हा दाखल करावा आणि गुन्ह्याचा तपास पूर्ण होईपर्यंत मंत्री धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी लावून धरली. त्यातच आता C I D ने सुद्धा या प्रकरणाची कसून चौकशी करायला सुरुवात केल्याची बातमी समोर येते. फरार असणाऱ्या valmik karad यांच्या पत्नीची C I D कडून कसून चौकशी करण्यात आली. आज सुद्धा सकाळपासून C I D च्या चौकशीमध्ये आरोपींचे मोबाईल सापडले आणि त्या मोबाईलमधून काही धक्कादायक खुलासे समोर येत असल्याचं समजतंय. मग C I D नेमकं कसं या प्रकरणाची तपासणी करतंय, नेमके काय खुलासे C I D च्या तपासातून समोर येत आहेत, हेच पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय डॉट कॉम अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, मुख्यमंत्री तथा गृहमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची गांभीर्यता लक्षात घेऊन या प्रकरणाची चौकशी C I D कडे सुपूर्द केली होती. त्यानंतर दोन दिवसांपासून C I D action मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. या प्रकरणामध्ये ज्यांच्यावरती सातत्याने विरोधकांकडून आरोप होत आहेत अशा फरार असणाऱ्या valmik karad यांच्या पत्नीची C I डीनं चौकशी केली. शिवाय valmik karad यांच्या दोन अंगरक्षकांची चौकशी सुद्धा C I D कडून करण्यात आली आहे. यात या दोन्ही अंगरक्षकांचे मोबाईल सुद्धा तपासले जाणार आहेत. त्यांचा डेटा रिकव्हर करून त्या मोबाईल्सचा सुद्धा तपास केला जाणार आहे. beed राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष यांची सुद्धा यावेळी C I D कडून कसून चौकशी केली गेली. या चौकशीबाबत योगेश्वर चव्हाण यांनी पत्रकारांना दिलेल्या प्रतिक्रियेनुसार त्यांना valmik karad यांना आपण ओळखता का असा प्रश्न C I D कडून विचारला गेला अशी माहिती त्यांनी पत्रकारांच्या समोर दिली होती. यानंतर काल बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा पार पडला. या मोर्चात सुद्धा सर्वांनी valmik karad आणि धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केले आणि आज सकाळपासून C I D तपासातून अनेक धक्कादायक खुलासे समोर आल्याची माहिती मिळते. आज सकाळी C I डीनं या प्रकरणातील आरोपींची स्कॉर्पिओ गाडी तपासली. या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये C I डीला दोन्ही आरोपींचे मोबाईल सापडले. या दोन मोबाईलचा डेटा रिकव्हर करत C I D कडून पुढील चौकशी सुरू केली गेली. यातून समोर येत असलेल्या माहितीनुसार या मोबाईलमध्ये santosh deshmukh यांना मारहाण करताना काढले गेलेले व्हिडिओ असल्याचा दावा अनेक प्रसारमाध्यमांकडून केला जातोय. शिवाय या दोन्ही मोबाईल्सचे call recording C D R तपासून C I डीने सुमारे शंभरहून अधिक लोकांची चौकशी केल्याची बातमी सुद्धा आता समोर येते. या शंभर लोकांपैकी पाच सहा महिलांचा सुद्धा समावेश आहे. या मोबाईलच्या डाटावरून एका मोठ्या नेत्याला सुमारे सोळा फोन्स केले गेले असल्याचं समजून येते. एक प्रकारे या मोबाईल्समध्ये असलेल्या माहितीच्या आधारावरून santosh deshmukh यांना मारहाण करतानाचे व्हिडिओज नेमके कुणाकुणाला फॉरवर्ड केले गेले आणि फोन लावला गेलेला तो बडा नेता कोण यावरून या प्रकरणात मोठा खुलासा होणार अशी शक्यता आता वर्तवली जाते.
दरम्यान या साऱ्या प्रकरणावर बीडचे आमदार sandip kshirsagar यांनी देखील आपली प्रतिक्रिया देत valmik karad आणि अटकेत असलेल्या आरोपींचा सी डी आर काढून त्याची तपासणी केली जावी अशी मागणी आपण वारंवार करत असल्याचं मत प्रसारमाध्यमांसमोर व्यक्त केलंय. शिवाय सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील ट्विट करत तो बडा नेता कोण याचा लवकर खुलासा करण्याची मागणी केली. एक प्रकारे या मोबाईल्सच्या रिकव्हर केलेल्या डेटावरून santosh deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपीपर्यंत लवकर पोहोचणं शक्य होणार आहे अशी प्रतिक्रिया आता सर्वांकडून येऊ लागल्यात. शिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे या प्रकरणातील आरोपांची संपत्ती सुद्धा जप्त करण्याला सुरुवात झाली असल्याची माहिती समोर येते. santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी मात्र संपत्ती जप्त करून काय होणार, आरोपींना अटक केल्यावरती आमचं समाधान होईल अशी प्रतिक्रिया माध्यमांना दिली. मंडळी, santosh deshmukh यांच्या हत्येला आता जवळपास वीस दिवस पूर्ण होत आलेत, पण अद्याप या प्रकरणातील काही आरोपी फरार असल्यामुळं सर्व स्तरातून नाराजी व्यक्त केली जाते. C I डीने आपला तपास जोरात सुरू ठेवला असून आज पुन्हा एकदा त्यांनी फरार असणाऱ्या valmik karad यांच्या पत्नीला तपासासाठी बोलवलं असल्याची माहिती समोर येते. दरम्यान या साऱ्या प्रकरणावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते sandip kshirsagar, Jitendra Awhad, Bhajap आमदार सुरेश धस व यांशिवाय इतर अनेकांनी धनंजय मुंडेंचे निकटवर्ती असणाऱ्या valmik karad यांच्यावरती थेट आरोप करत या साऱ्या प्रकरणाशी त्यांचा थेट संबंध असल्याचे आरोप केलेत. मग आता C I डीच्या तपासातून समोर आलेल्या या दोन मोबाईल्समधील माहितीवरून नेमके काय पुरावे मिळतात, खरंच त्यात कोणत्या नेत्याला फोन केल्याचे पुरावे असू शकतात का, ते बडे नेते नेमके कोण असू शकतात आणि santosh deshmukh हत्या प्रकरणाचा तपास नेमका कधीपर्यंत पूर्ण होऊ शकतो, याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.